बिग बॉस, मी बोलू का? तुमच्या घरातील काही मंडळींची मराठी ऐकून माझं मन खूप अशांत झालं. हा काय प्रकार असं निकी विचारू नको, याला शब्दसंग्रह असं म्हणतात. अगं, तू छान तयार झालीस, माझा आज प्रकाशन सोहळा आहे तर मी छान तयार होऊ नये? ब्रह्मांडातील सर्व ताकद एकत्र करून घोरपडीसारखी मी त्यावर झडप घेतली बिग बॉस, आणि हा शब्दसंग्रह मी तुम्हा सर्वांसाठी तयार केला आहे. शब्द हे बाणासारखे असतात, ते एकदा गेले की गेले. रितेश, मी बोलू का? तुला आणि जेनेलियाला हा संग्रह मी मोफत पाठवत आहे.
ज्या महाराष्ट्रातील जनतेने मला आणि सूरजला वोट केलं आहे त्यांना 50% डिस्काउंट आहे.
पण ज्या लोकांनी निक्की आणि अरबाजला वोट केलं आहे त्यांना काही मात्र सवलत यामध्ये मिळणार नाही. एखादं सावज आपण हेरतो तसे काही शब्द मी या संग्रहात हेरले आहेत.
पंख छाटणे, कावीबाज,
मनाची व्यथा, सावज हेरणे, मदमस्त, मगरूर, आजीजी, चंचल.
वचपा काढणे,